आज उपमुख्यमंत्री Ajit Pawar बीडच्या दौऱ्यावरती आहेत. बीडचे पालकमंत्री ते आहेत आणि आज तो दौरा ते करतायत. पण Dhananjay Munde अजित पवारांसोबत दौऱ्यावरती नसणार आहेत. खरं तर कालपर्यंत ही माहिती होती की Dhananjay Munde त्यांच्यासोबत असतील, मात्र आज ते सोबत नसणार अशी माहिती आहे. धनंजय मुंडेंनी प्रकृती ठीक नसल्याचं पुन्हा एकदा कारण दिलंय आणि त्यामुळे एकीकडे दादा बीडमध्ये दौरा करतील तेव्हा Dhananjay Munde उपचारासाठी मुंबईत असतील अशी स्थिती आता दिसणार आहे. नेमकं धनंजय मुंडेंनी काय ट्विट केलं आपण पाहतोय. अजित पवारांच्या बीडमधल्या नियोजित दौऱ्यात पूर्ण वेळ उपस्थित राहणार होतो, पण माझी प्रकृती अद्यापही ठीक नसल्यानं काल उपचारासाठी मी मुंबईत दाखल झालेलो आहे. बीडमधल्या आजच्या कार्यक्रमांना उपस्थित राहू शकणार नाहीये. पक्ष नेतृत्वाला पूर्वसूचना या संदर्भातली दिलेली आहे.